टाकतो तो निलेश कानडे. ही एक धाव, दोन धावा. या दोन धावे धावसंख्येत धावसंख्येत होती दोन अशी. संघाचं खातं खोलताय आणि वैयक्तिक खातं खोलताय तो निशान हेनायक.
चप्पल इनर सगळं जा.
थिएटर बसलो रिकू बॅट घेऊन जातोय.
अरे थांब ना म्हणून का खै
बरे नको आता सध्या.
टॉक नाही चांगले चांगले लागते सुकलेले.
हे मेले आता ते काढलं.
आपल्या संघाचे निलेश कानडे.
ओय बबन्याक बाजूक बसू नको तो गाय तुझ्या नाही ना बाबा.
सुंदर आणि हा वाईट चेंडू पंत
वाकडे कसे
काय नाही.
रुपेश गाडे दोन्ही हात वरती करणार दिसतोय.
लाईव्ह चालू.
एक अवांतर धाव.
अरे असू दे.
त्या अवांतर धावने धावसंख्येत धावसंख्येत होती तीन अशी.
गाडीशिवाय क्रिकेट नाही, क्रिकेट क्रिकेट शिवाय गाडी होणार.
तुका तू खंय एखादा की तू त्यांका घातणार गाव जाव खंय एका तुका गेलो असतो.
पेटव.
एक धावा. एका धावे धावसंख्येत धावसंख्येत होती चार अशी.
मस्त ना मिले.
आता मात्र तो निषाद हिरनायक षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो निशान हिरनायक आणि प्रशांत बाबल पाहूया.
तो ह्याची बॅट कधी घेतली?
आणि हा निर्धाव चेंडू सुंदर प्रकारे गोलंदाजी करतो आपल्या संघासाठी निलेश कानडे.
बॅट
प्रशांतला काही चेंडू समजत नाही, चेंडू जातो सरळ विकेट किपर सोनू कानडे यांच्या हातामध्ये. धावसंख्या आहे तिथे चार धावा.
तोच बॉल बघ बघ.
हॅलो,
आणि या चौकार
कुठे?
प्रशांत बॅटून निघालेला पहिला चौकार. या चौकाराने धावसंख्येत धावसंख्या होती ती आठ अशी.
हॅलो.
पहिल्या षटक टाकतोय तो निलेश कानडे.
हा ठीक आहे, ठीक आहे. आता तर मॅच खेळू जाते आता.
ही माझी ही खराब आहे बबन्याची बबन तो गाडी.
खेळू जाते आता. हम्म. माझे टुर्नामेंट चालू आहे ना.
कोणाची?
हं हुळावलंच काय कल मग काय सांगे कुठं.
बबलू.
मी जातो आता
सुंदर प्रकारे चेंडू फेकतोय तो निलेश कानडे, निर्धाव चेंडू आणि इथे षटकाची समाप्ती.
हॅलो.
एक षटकाच्या समाप्तीनंतर
चल नंतर फोन करतो. हा.
बिनगडी बाद धावसंख्या होती आठ अशी.
फोन काय माहिती.
उद्या
तुमची ती बाबण्याची बाबा कशा बाबा हुशार करता.
आणि वैयक्तिक पहिले षटक टाकतोय तो अजेंद्र कानडे आपल्या संघासाठी.
बॅटिंग वर साडेचार साडेचार साडेचार.
स्ट्राईकला येतो निषाद हिरनाईक.
हॅलो.
नवीन.
एक
चल.
संध्याकाळी ती माणसं तुझ्याकडे
षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो तो निशाद हिरनाईक आणि नॉन स्ट्राईकला येतो एका चौकारावरती खेळतो तो प्रशांत बाबल.
लेफ्टिंग असते ना.
सोनू का माझ्या कोणाला अडवतो मोठ्या होती घेऊची.
सगळे इलेक्ट्रिकल सगळीकडे चान्स असते ना बाबा.
हम्म.
उजव्या केवढं नसतं लेफ्ट
हे सोनू वाचता बघ तुका लाल लालो.
धावसंख्या
मारू गावचा लेफ्टिंग
दुसरे षटक टाकतोय तो अजेंद्र कानडे
गाव लागल्या.
सरळ लावतोय मी आता चेंडू तुला.
गेली जरा लावशे.
हम्म.
कॅन्टीन कोणत्या घेतलं रे?
मयूर पोट दुकान नाही माळगावात आता.
हा हा.
आणि एक धावा एका धावे धावसंख्येत भर धावसंख्या होती नऊ अशी.
बापू पेटवणार.
तेच लाव. मग बॅट खाली लागतं की नाही बाबू त्याला.
टाकता बॅट खाली
बापू बॅट बघ बन कशी लागतात.
एक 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 पक्क पडलो ना बघ सगळे
हम्म.
बापू.
टाकले.
बाबू आडवी बॅटिंग घेता ना.
हां
एक धाव खाली धावून पाहूया. एक धावा धावसंख्येत भर धावसंख्या होती ती दहाची दुहेरी अंकामध्ये प्रवेश करतोय तो यंगस्टार क्रिकेट संघ विरवाडी
कवताक मला ड्युटी बघलो हे कवताक मारला मध्ये
पण त्या गव्हात उगत तरी हवा होता.
कवताक.
लावणार नाही बॅट. घे.
आणि हा निर्धाव चेंडू.
त्या मेल्या बॉल हाताक लागत रे.
मी असतो असतो ना तर कापतो मी.
नोजला धर.
हां
पेटवणार आता.
पेटवणार आहे का?
मिथला.
पेटवणार आहे.
एक कुटको पडलो झालो ना, दोनच पडलो
हम्म.
बघलं.
सुंदर प्रकारे फटकाबाजी पाहूया. आणि हा चौक मध्ये नवा नऊची सरासरी,
म्हणून कोणत्या बॉलाचा बॉल ना हात तरी घालू कोणाला.
आज कसं ते बसलो तर कॅट तरी बसली तर बसली.
ट्राय करायची.
मग ते दोन तरी रन वाचले असते तरी, दोन धावून तरी गेले.
कॅचीची प्रॅक्टिस कधी कधी माहिती आहे काळोखात
हो.
प्रत्येक षटकामध्ये नऊची सरासरी टाकावी लागेल ते यंगस्टार क्रिकेट संघाला जिंकण्यासाठी.
नंतर बॉल तरी माझ्या घरी गेला
पाहूया संघाच्या ना दुसरे रेड टाकतोय तो अजेंद्र कानडे.
वाईट वाईट माहिती आहे ना, तो बॉल दिसलो पण नव्हतो कोणाला.
निल्यान
हा
कॅच आई.
पाहूया
गेलो बाहेर, बाहेर बॉल, बाहेर बाहेर बॉल.
कणकणीत डाबरलाल षटकार. निशांच्या मॅच मधून निघाला पहिला षटकार आणि या षटकारावरती धावसंख्या होते ती वीस अशी.
बॉल टाकली ना तिथं.
आला रावला काय
पेटव.
ए राजा, रन किती गेले बघ.
आता बेंडारलो तो.
काय तू ते बॉलर ती साईड
त्यामुळे बॅक टप टाकता बॉल तो काय रे कसं जम बघ.
लाईव्ह चालू आहे.
हा गेलो
होय.
गेलो बाहेर बॉल.
गेलो बा.
कमजोर साठी लागून पण बाहेर गेलो.
लागोपाठ दोन षटकार मारतोय तो निशान येणार आणि षटकाची ते समाप्ती होते. या षटकामध्ये धावसंख्येत धावसंख्या होती
हम्म
एक
सव्वीस अशी.
झालं रे, एवढं किती छत्तीस
नाही घेतणार.
या षटकामध्ये
एकच घेणार.
किती गेला नाही
अठ्ठावीस रन आहे, चोवीस बॉल, चोवीस बॉलात अठ्ठावीस आहे.
या षटकामध्ये अजेंद्र यांनी अठरा धावा दिलेल्या, दोन षटकार एक चौकार. निशान वैयक्तिक खेळत होतो आठ चेंडू मध्ये
इतके करा माझ्या बॉल अडवतोय.
वीस धावावरती षटकार आणि एक चौकार.
ते सोनू बाबा काय म्हणता?
पाच धावा एका चौकारावरती खेळत होतो प्रशांत बाबल. पाहूया त्याच्या बॅट मधून आता मोठे फटके पाहायला भेटतात का.
ह्याच्यानंतर तुमच्या तुमच्यानंतर कोणत्या?
हम्म.
सांगा ना तिसरा आणि वैयक्तिक पहिले टाकतो पंकज कानडे.
नाही.
विठ्ठल दशामध्ये कोण कोण होतं रे?
लालू भैया स्विच ऑफ करून ठेवला ना हे आहेच. मोबाईल बंद ठेवतो, मोबाईल माझा बिघडतो.
तरंगे बिंगे आता त्याची खाली ठेवा आहे जेव्हा तापले बिपले की परत चक्कर बिक्कर येते.
व्हाईट
बॉल
ला
आणि या वाईट चेंडू एक अतिरिक्त धाव. धावसंख्येत भर. धावसंख्येत होती सत्तावीस अशी.
अंपायर
ऑफ साईड का गे रे?
कोच
अंपायर मोडकी या,
कोच
हो
अंपायर मोडकी या.
भाई आधी विचारतो की हात वरतलो की नको.
कसला बॉल
हा
आणि
बंडल
काय काय
बाहेर स्वरूपात एक धावा.
असाच प्लेअर आहो पोचलो तुझा.
त्या इकडे धावसंख्येत भर. धावसंख्येत होती अठ्ठावीस अशी.
लाईव्ह
तो आवतो तो निशा.
नाही आता तो मारणार आहे आता.
हम्म.
चांगले ना.
आणि कणकणीत षटकार, तीन षटकारावरती खेळतोय तो निशान निर्णायक. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ते चौतीस अशी.
बॉल किती होतो हा.
दोन ह्याच्यावरती थांबलो नाही, ह्याच्यावरती थांबलो त्याच्यावर बाहेर स्ट्राईक दिला नाही, आता आउट करून जाते.
कोणावरती एक तर उतरय पण आउट पण नाही होईल.
मारलं असं पण काय
तिसऱ्या षटकात तो पंकज कानडे.
बरोबर.
निशान झाला.
म्हणतात ना
हो.
निशान तीन षटकारावरती खेळतोय तो.
एक बॉल त्या एकच खेळ
एकच खेळ पण कडक.
गेलो वाचलो.
चौका चौका लावून
आता तुम्ही एक वाजता तुम्ही ह्या केला.
चौका
आणि हा कणकणीत चौका. त्या चौकाने धावसंख्येत भर. धावसंख्येत होती अडतीस धावा.
सव्वीस सव्वीस
का राहणे मग सिद्धू आता सांगवतोय ना.
सव्वीस एक केला.
बाकी नाही म्हणतो.
माझ्यावर पण टाकतो तुझ्या.
अरे मेलोस.
बरोबर.
काय बॉल घेतो मेल्यावर.
सव्वीस
झाले तो.
आणि हा षटकार. त्या षटकाराने धावसंख्येत भर. धावसंख्येत होती चव्वेचाळीस.
झाले झाले.
होय.
निशान निर्णायक चार षटकार आणि दोन चौकारावरती खेळतोय तो निशान निर्णायक.
बरोबर म्हणजे
सत्तावीस करून झाले बत्तीस.
छत्तीस धावसंख्येवरती खेळतोय तो निशान निर्णायक.
बत्तीस झाले का?
वाईट.
काय
आणि हा खराब चेंडू एक अवांतर धाव. त्या एका धावेने धावसंख्येत भर. धावसंख्येत होती पंचेचाळीस.
अरे मेलास.
मग कधी येऊचा?
आणि
जबरदस्त पण.
विवेक कांडो असताना पण तुम्ही बॉलर दिलाच नाही विवेक काका.
काही चेंडू शिल्लक.
काय माणूस असतो तुम्ही. बरोबर विवेक कांडो बरोबर खेळवतो त्यांका.
तीन अवयव.
अंडीचा
सनीम बोलवता तुका.
खाला गेलो, ह्यो पण गेलो बाय,
हो बाई.
आणि हा
गेलो बाय.
आणि हा षटकार.
त्याच्या ईश्वर गेलो.
तीन ओव्हर केला.
हो.
निशान तेरा चेंडू मध्ये अठ्ठेचाळ धावा.
आई झवली इम्रान आबा इलो.